लाख गावातील ग्रामपंचायत कार्यालय वारंवार बंद. सरपंच व सचिवांच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. लाख रायाजी गावातील ग्रामपंचायत कार्यालय हे वारंवार बंद आढळून येत असून त्यामुळे गावातील सामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत आहे. गावाच्या विकासाशी संबंधित तसेच दैनंदिन कामांसाठी ग्रामपंचायत कार्यालयावर अवलंबून असलेल्या नागरिकांना सरपंच व ग्रामसेवक, सचिव यांच्या दुर्लक्षित कारभारामुळे नाहक फेऱ्या माराव्या लागत आहेत. जन्ममृत्यू नोंद, रहिवासी दाखले, कर भरणा, घरकुल, पाणीपुरवठा, स्वच्छता, शासकीय योजनांचे अर्ज अशा अनेक महत्त्वाच्या कामांसाठी ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयात येतात. मात्र कार्यालय अनेकदा उघडलेले नसल्याने नागरिकांचा वेळ, पैसा आणि श्रम वाया जात आहेत. विशेषतः मजूर, शेतकरी व वृद्ध नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायत ही गावाच्या प्रशासनाची कणा असताना कार्यालय वेळेवर सुरू न ठेवणे ही गंभीर बाब असल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. सरपंच व सचिव यांच्याकडून कोणतीही पूर्वसूचना न देता कार्यालय बंद ठेवले जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. या प्रकारामुळे ग्रामपंचायतीच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन चौकशी करावी व दोषींवर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. अन्यथा ग्रामस्थांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशाराही काही नागरिकांनी दिला आहे. आमच्या पुढील बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी INDIAN NEWS 24 चॅनलना आत्ताच सबस्क्राईब करा व बातमीला शेअर करा.